अकोले तालुक्यातील राजकीय घटनांना वेग आलाय. एक महत्त्वाची राजकीय अपडेट सध्या न्यूज सह्याद्री एक्सप्रेसच्या हाती लागली असून आज सकाळी 7 वाजता आदिवासी युवा नेते मारुती मेंगाळ यांनी खासदार निलेश लंके यांची हंगा या मूळ गावी जाऊन भेट घेतली असल्याचं समोर येत आहे. 2 ते 3 तास दोघांमध्ये चर्चा झाली आहे. एकाच गाडीत मारुती मेंगाळ व निलेश लंके यांनी प्रवास करत असल्याचा व्हिडिओ आता माध्यमांच्या हाती लागला असून यामुळे आता अकोले तालुक्याच्या राजकारणात सस्पेन्स वाढला आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही भेट महत्त्वाची समजली जाते. यामुळे अकोले विधानसभेच्या जागेचा सस्पेन्स वाढला असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर येथे झालेल्या सभेत खासदार निलेश लंके यांनी शरद पवार यांना जिल्ह्यातील 12 आमदार देणार असल्याचं म्हटलं होतं.
मी तर साहेबांना शब्द देतो, 12ची 12 साहेब आणून घालितो, 12ची 12. निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. तुम्ही काय काळजी करू नका. मी तर कसा पैलवान आहे माहित आहे ना, डायरेक्ट डासा कोल्या भरूचा ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच.
अकोले विधानसभेची जागा शरद पवार गटाला जाणार असल्यानं शरद पवार गटाकडून उमेदवारीची चाचपणी केली जाते. त्यातच खासदार निलेश लंके व मारुती मेंगाळ यांच्या मैत्रीचं नातं सर्वश्रुत आहे. लोकसभा निवडणुकीत लंके यांनी मातब्बर नेते असलेल्या विखे कुटुंबाचा पराभव केल्यानं लंके यांचे शरद पवार गटात मोठं वजन आहे. नगर जिल्ह्यातील जागा वाटपात लंके यांना विशेष अधिकार असणार आहेत. मारुती मेंगाळ यांनी स्वतःची व्होट बँक असल्यानं तिरंगी लढतीमध्ये मतांच्या विभाजनाचा त्यांना फायदा होऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. शरद पवार गटाकडून मारुती मेंगाळ यांच्या उमेदवारीची चाचपणी सुरू केली असून त्यांचा गोपनीय अहवाल मागितला असल्याची खात्रीलायक माहिती. लंके आणि मेंगाळ यांच्या आजच्या भेटीनं अकोले तालुक्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. मात्र ही भेट कशासाठी होती, काय कारण हे मात्र अजून समजलेलं नाही. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी न्यूज नेटवर्क, पारनेर.